लाटीच्या वडा करण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि चण्याचं पीठ घेतलं आहे आणि ह्याचं आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण साहित्य ॲड करूया. इकडे मी ओवा घेतलेला आहे, ओवा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे. याच्यामध्ये आता आपण हळद टाकूया पाव चमचा. लाल तिखट टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, म्हणजे लाल मिरची पावडर आणि थोडासा मालवणी मसाला आणि मीठ टाकायचं चवीपुरतं. आणि हे साहित्य आपण चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा गरम केलेला तेल मिक्स करायचं आहे. तेल टाकल्याने हे वड्या चांगला खुसखुशीत होतात. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तेल आपल्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पिठाला कुस्करून कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं तेल. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ चांगलं असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इकडे मी पिठाला छानपैकी तेल लावलेलं आहे. तेल लावलेलं थोडंसं माझा व्हिडिओ इथं स्क्रिप्ट झालेला आहे. तर ह्याला तेल लावून आता मी छानपैकी याला ठेवत आहे 10 मिनिटासाठी. आता आपण सारण बनवायला घेऊया. सारण करण्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे आणि तीळ घेतले सफेद आणि 4-5 मी लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे सुकं खोबरं तव्यावर भाजणार आहोत. इकडे मी तवा गरम करत ठेवला आहे आणि तवा गरम झाला आपला चांगल्यापैकी. तर आपण हे आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकून भाजून घेऊया.
खोबरं आपल्याला असं ना खूप काळा वगैरे नाही करायचा, हलकासा ब्राऊन करून घ्यायचा आहे. इकडे खोबरं आपलं लालसर झालेलं आहे. आता हे मी साईडला काढून ठेवत आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत. तीळ पण आपले भाजून झालेले आहेत. हे सुद्धा आता मी साईडला काढून घेते. हे आता माझं सर्व भाजून झालेलं आहे. लसूण भाजायचं नाही आहे आपल्याला. आता हे मिक्सरला मी थोडंफार जाडसर, म्हणजे अगदी पावडर नाही आणि अगदी जाडसर नाही, असं मीडियम असं मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता हे मिक्सरला मी लावून घेते. हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे. हे बघा, हे आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही. इकडे बघा, मी एका भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण कोथिंबीर मिक्स करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत, तर मी आता तुम्हाला सुके मसाले दाखवते. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतले, हळद घेतले, मी चवीनुसार मीठ घेतलं आणि हे मी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता, नाही पाहिजे तर नाही वापरू शकता. तर मला पाहिजे म्हणून मी टाकत आहे. आणि आता आपण हे साहित्य ह्याच्यामध्ये सर्व मिक्स करणार आहोत. हे बघा, आपलं सारण असं रेडी झालेलं आहे. तर आता आपण वड्या लाटायला घेऊया. खूप छान असा सुगंध येतो ह्याचा. इकडे आपला पीठ बघूया आता आपण. पीठ आपलं छानपैकी सॉफ्ट झालेलं आहे. याला एकदा चांगलं मळून घेऊया आपण.
इथे आपण एक गोळा घेऊया आणि एक आपण चपाती लाटून घेऊया. इथे मी कोलपाट लाटणं घेतलं आहे आणि हे आपण आता लाटून घेऊया. थोडंसं गव्हाचं पीठ, चपाती आपल्याला चारी बाजूने छानपैकी लाटून घ्यायची आहे, कारण एकीकडे जाड एकीकडे पातळ असं नको आहे. इथे आपली चपाती लाटून झाले. इकडे आपली चपाती लाटून झाले. आता आपण हे जे सारण बनवलं आहे ना, खूप छानपैकी असं एकदम सुगंध येतो याला. आता हे सारण आपण ह्याच्यावरती भरणार आहोत. तर आपण हे सारण जास्त असं खूप पण नाही भरायचं आणि खूप असं कमी पण नाही भरायचं आहे, इक्वल असं आपल्याला भरून घ्यायचं आहे हे. इकडे आपला सारण भरून झालेलं आहे. आता आपल्याला हे राऊंड करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण ना असं राऊंड करून घेणार आहोत. अगदी थोडंसं आहे ना घट्ट करून घ्यायचं आहे राऊंड, असं पातळ नाही, सैल सैल नाही करायचं आहे. आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. थोडंसं ओढून असं एकदम घट्ट करून घ्यायचं आहे. बाजूचं पण असं थोडंसं दाबून पॅक करायचं आहे. थोडंसं पाण्याचा बोट लावला तरी ते पॅक होऊन जाईल, म्हणजे सारखं ते निघणार नाही.
हे बघा, आता ह्या वड्या आपल्याला कट करायच्या आहेत. हे बघा वडी कशी छान आपली पॅक झालेली आहे. हे बघा एकदम छान सारण दिसतंय ना. आता आपण ही पुढचं प्रोसेस करूया. बाकीच्या पण मी वड्या अशाच करून घेत आहे सर्व. आणि आता पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला मी. इकडे चाळण ठेवले मी आणि या चाळणीला ना छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. आणि इथे खाली बघू शकता मी इथं पाणी ठेवलेलं आहे उकडायला. हे बघा इथे मी उकडायला पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्या वड्या याच्यामध्ये थोड्याशा आपण स्टीम आता उन्हाळा चालू झाला आहे, आपल्याकडून कुठे गावी जातो, फिरायला जाणार आहात तर ह्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करून द्या, कारण प्रवासासाठी खूप उत्तम असा हे पर्याय आहे. ह्या 8 दिवस छानपैकी राहतात. आता हे आपण स्टीम करायला ठेवूया 10 मिनिटासाठी. इकडे 10 मिनटं झालेले आहेत, तर मी आता तुम्हाला चेक करते. इकडे आपल्या वड्या छानपैकी झालेल्या आहेत. आता मी हे थंड होऊन देते, मग तुम्हाला पुढे दाखवते. इकडे वड्या मी काढल्या थंड होण्यासाठी आणि परत परत मी इकडे आणखीन दुसऱ्या ठेवलेल्या आहेत. तर ह्यासुद्धा झाल्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. हा लाटीच्या वड्या माझ्या सर्व वाफवून झालेल्या आहेत, मस्तपैकी थंड पण झालेले आहेत. तर मी एकीकडे तेलही गरम करायला ठेवलं आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. तर मी आता त्याच्यामध्ये वड्या सोडत आहे. याच्यामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या मी टाकणार आहे.
ह्या आपल्या वड्या आता रेडी आहेत. आता हे मी काढत आहे. ह्या वड्या चांगल्या 8 ते 15 दिवस राहतात आणि आता लवकरच आपलं सुट्टीचे दिवस येणार आहेत, एप्रिल मे. आपण कुठे ना कुठे बाहेर फिरायला जाणार, गावी जाणार, तर ह्या वड्या नक्की तुम्ही बनवून न्या. खूप छान असतात प्रवासासाठी. काही जणांना ट्रेनचं आवडत नसेल खायला, तर तुम्ही अशा वड्या बनवून न्या आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. बाकीच्या पण वड्या मी अशा सर्व तळून घेत आहे. हे आहेत माझ्या लाटीच्या वड्या. तुम्हाला कशा वाटल्या ह्या कमेंट करून नक्की सांगा. आवडल्या असेल लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. ह्या तुम्हाला लालसर दिसत आहेत, ह्या खरपूस मी भाजलेल्या आहेत. त्या थोड्या मिनिटांनी खूप सुंदर अशा लागतात. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you so much.